ज्यांना धोका नाही त्या नेत्यांच्या सुरक्षेत कपात, मुख्यमंत्री फडणवीसांचा निर्णय, शिंदे सेनेचे आमदार नाराज. सांगलीतील कार्यक्रमात जयंत पाटील, नितीन गडकरी एकाच मंचावर. पाटलांकडून गडकरींना निमंत्रण, उद्घाटनाचं निमंत्रण. जयंत पाटलांच्या मनात चाललंय तरी काय, राजकीय वर्तुळात चर्चा. लाडक्या भावांचीही होणार पडताळणी. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसाठी पुढील टप्प्यात निकषांवर बोट. शिंदेच्या नेत्यांकडून त्रास, राष्ट्रवादीच्या आमदार सरोज अहिरेंची तक्रार, अजित पवारांसमोरच मांडली खतखत. एकनाथ शिंदेंचं ऑपरेशन टायगर फेल करण्यासाठी उद्धव ठाकरे ॲक्शन मोडवर. आमदार खासदारांची बोलावली बैठक, पक्षातील गळती रोखण्यासाठी डॅमेज कंट्रोल. बँक ग्राहकांना केंद्र सरकारचा मोठा दिलासा. बँक बुडाल्यानंतर पाच लाखांचा विमा वाढवण्याचा केंद्राचा विचार, अर्थ विभागाचे सचिव एम नागाराजू यांची माहिती. नालासोपाऱ्यामध्ये एक्केचाळीस इमारती जमीनदोस्त, राखीव जागेवर उभारलेल्या अनधिकृत इमारती, हायकोर्टाच्या आदेशानुसार पालिकेची कारवाई. अकोल्यातील बाळापूरमध्ये दोन गटात राडा, क्षुल्लक कारणावरून दोन गटात उफाळला वाद, वादात काही वाहनांची जाळपोळ, चार जखमी. सांगोल्यातील उपसा सिंचन कार्यक्रमात आजी माजी खासदारांचा खुर्चीसाठी संघर्ष. खासदार धैर्यशील मोहिते पाटलांना बसायला खुर्चीच नाही तर माजी खासदारांना मात्र खुर्ची. पेट्रोलऐवजी दुचाकीमध्ये चक्क भरलं पाणी. पिंपरी चिंचवड मधील पेट्रोल पंपावरचा प्रकार, अनेक दुचाकी पडल्या बंद.